श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी बघा माझं नवीन आणलेलं बूट कसं दाखवत आहे आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला समजलेच असेल की मी चालले आहे फिरायला, तेही माझ्या पूर्ण कुटुंबासोबत. तर आम्ही जात होतो माझ्या चुलत दिराच्या सासरवाडीला. आम्ही मिरजेतून ट्रेनचं तिकीट बुक केलं होतं, म्हणून पहिला गाडीवरून आम्हाला मिरजमध्ये पोहोचायचं होतं. एका नातेवाईकाला बघायचं होतं म्हणून लवकरच निघालो होतं. तिथं नातेवाईकाला बघितलं, थोडा वेळ बसलो आणि तिथून निघत होतो की मला भेटल्या माझ्या छोट्या छोट्या फॅन. त्या म्हणाल्या, काकी मला तुमचं बोलणं खूप खूप आवडतं. मग त्यांच्याबरोबर एक व्हिडिओ घेतला. अजून थोडा वेळ होता म्हणून जाऊबाईंच्या माहेरी जाऊ म्हटलं, कारण ताईंच्या आजीचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं. गर्दी असल्यामुळे चौकातून चालतच घरी आलो. आजीला बघितलं, आजींचा एक व्हिडिओ केला होता, ते बघून सगळेच हसत होते. आणि इथं गेलं की खायला नको नको म्हणून बास होतं. तिथून रेल्वे स्टेशनला निघत होतो आणि अचानक आहोंच्या आत्ती गाठ पडल्या. त्याही राहायला मिरजेतच आहेत, पण गावात आल्या आणि जाताना अनपेक्षित आमची भेट झाली. त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मुलांना आत्तीने पापा दिला. तेव्हा मी म्हणाले, आम्हाला नाही देणार काय? मग काय, आत्तीने आम्हाला पण पापा दिला. अशा आमच्या मयाळू आत्या आहेत. एकदम भेट झाल्यामुळे आत्तीचे डोळे जरा भरले, पण कसं आहे, देव आपल्या माणसांना असा भेटवून अनपेक्षित आनंद देत असतो. आत्तींचा आशीर्वाद घेऊन आलो आम्ही मिरज जंक्शनला. यांनी पार्किंगला गाडी लावली. मोठे धीर जाऊबाई पहिला येऊन स्टेशनवर थांबले होते. रेल्वेने कुठेही चाललं तर खूप भारी वाटतं, हां, पण रिझर्वेशन पाहिजे तरच प्रवासाची मजा येते. आणि आमच्या आहोंचं असं काहीतरी तोडफोडीचं काम चालू असतं. वस्तू काही यांच्या हातात टिकत नाही. तिकीट तर कन्फर्म झालं होतं, लगेच बॅग ठेवल्या आणि फोटो काढू म्हणून बाहेर येत होतो तर वाजला ट्रेनचा भोंगा आणि आहो शिरले आत. मी म्हटले या बाहेर, लगेच जात नाही रेल्वे. जरा रेल्वे स्टेशनवर फेरफटका मारला. काहीही म्हणा, रेल्वेचा प्रवास खूप मस्त वाटतो आणि रेल्वेचा जो मार्ग असतो तो अगदी रानातून झाडीतून म्हणजे निसर्गाच्या कुशीतून असतो. मुलांना जेवण दिलं आणि मी जरा अशी डुलकी घेतली. तिथून उठून जरा जेवली. ट्रेनमध्ये सीट कन्फर्म असल्या की प्रवास करायला चांगलं वाटतं, म्हणजे बोलत गप्पा गोष्टी करत प्रवास छान होतो. आणि बाळूदादांनी खायला तर पिशवी भरून आणलं होतं. शेवटी पोहोचलो आम्ही धारवाडमध्ये. खूप ऐकून होतो धारवाड सिटी खूप मस्त आहे. बघू आता इथे फिरायचंच प्लॅनिंग केलं आहे. स्टेशनवर स्नेहलताईंचे भाऊ मंजुनाथ दादा आम्हाला घ्यायला आले होते. स्टेशनवरून आम्ही घरी आलो. मस्त प्रवास करून भूक लागली होती आणि जेवणात होतं वांगी, भाकरी, भात, आमटी. जेवणावर छान ताव मारला. मंडळी, ट्रेनमधला फुल ब्लॉग येईल, मजा मस्ती आणि प्रवास, तो ब्लॉग बघायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.